अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा स्वामींचा संदेश दीनदुखी, जे स्वामींचे भक्त आहेत, जे खचून गेलेले आहेत, जे खूप संकटात आहेत, ज्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीये, अशा सर्वांसाठीच महत्त्वाचा आहे. 10 एप्रिल 2024 रोजी स्वामींचा प्रकट दिन आहे. यालाच आपण स्वामी जयंती असेही म्हणतो. आपण दर गुरुवारी जागृत देव म्हणजे दत्त महाराज यांची आरती करत असतो. या आरती करण्याने, या आरती ऐकण्याने सर्वांच्या इच्छा पूर्ण होत असतात. महाराज कधीच कोणालाच निराश करत नाहीत. योग्य वेळी योग्य ते महाराज सर्व भक्तांना देत असतात. आपल्याला काय हवं आहे हे मागण्यापेक्षा तुम्ही महाराजांना असं म्हणा, हे दत्तप्रभू, माझ्यासाठी जे काही योग्य आहे ते मला द्या. कारण आपल्यासाठी काय योग्य आहे हे महाराजांना माहिती असते. आपल्याला हवं ते महाराजांनी दिलं नाही तर आपण नाराज होतो किंवा महाराजांनी मला हे दिलं नाही मग मी त्यांची सेवा का करू, मग आपण सेवा बंद करतो. पण भविष्यामध्ये आपल्याला कळतं की जे महाराजांनी आपल्याला दिलेलं आहे ना तेच आपल्यासाठी योग्य होतं. त्यामुळे तुम्ही अशी मध्ये सेवा बंद करू नका किंवा महाराजांनी तुम्हाला जे हवं आहे ते दिलं नाही म्हणून त्यांच्यावर नाराज होऊ नका. तुम्ही तुमची सर्व चिंता, काळजी, दुःख, संकट, तुमची ज्या काही इच्छा आहेत त्या महाराजांच्या चरणी सोडा आणि मग बघा महाराज कशा पद्धतीने त्या पूर्ण करतात. तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, ज्या दाम्पत्याला मूलबाळ होत नाहीये म्हणजे संतान प्राप्ती नाहीये, त्यांनी, ज्यांना नोकरी आहे तर त्याच्यामध्ये सॅलरीमध्ये ग्रोथ नाहीये, प्रमोशन नाहीये किंवा नोकरी मिळत नाहीये, लग्न जमत नाहीये, घरामध्ये सतत कोणीतरी आजारी आहे, वादविवाद आहेत, मुलांच्या परीक्षा आहेत, तुम्ही खूप मोठे मोठे एक्झाम देत आहात, म्हणजे जसं की MPSC असेल, UPSC असेल, बँकिंग एक्झाम असतील, तर अशा एक्झाम असतील किंवा अजून काही तुमच्या अडचणी असतील, संकट असतील, तुमची एखादी इच्छा असेल, खूप कठीण इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल, तर या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला आज मी एक सेवा सांगणार आहे. ही जी सेवा आहे ती तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत करायची आहे. ही सेवा तुम्ही स्वतःसाठी करू शकता किंवा इतरांनी तुमच्यासाठी केली तरी चालेल. म्हणजे मुलाबाळांच्या लग्नासाठी त्यांच्या आईवडिलांनी ही सेवा केली तरी चालेल किंवा मुलीला बाळ होण्यासाठी तिच्या आईवडिलांनी ही सेवा केली तरी चालेल. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांचं वास्तव्य असणारे दोन वृक्ष आहेत, तर त्या वृक्षांची आपल्याला सेवा करायची आहे. या दोन्ही वृक्षापैकी एका वृक्षाची तुम्हाला सेवा करायची आहे. म्हणजे तुमच्या घराच्या आसपास किंवा तुम्ही जिथे राहता तिथे जिथे कुठे आसपास तुमच्या ह्या दोन वृक्षांपैकी जे वृक्ष असेल त्याची सेवा तुम्ही करा. पहिलं म्हणजे वटवृक्ष.
ज्याला आपण चिरंजीवी असंही म्हणतो. वटवृक्षाखाली बसून कुठलीही साधना केली तर तुमची ती साधना फळात जाते, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचं वास्तव्य या वृक्षामध्ये असते आणि या वृक्षाची सेवा करणं म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपल्या हातातून घडते. वटवृक्ष जर तुमच्या आसपास नसेल तर तुम्हाला उंबराच्या झाडाची, ज्यालाच आपण औदुंबर असे म्हणतो, त्याची पूजा करायची आहे. म्हणजे जर वटवृक्ष असेल तर वटवृक्षाची करा, औदुंबर असेल तर औदुंबराची करा. औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री नृसिंह सरस्वती महाराज, 64 योगिनी यांचं वास्तव्य असतं. या दोन्ही वृक्षांपैकी जे वृक्ष तुमच्याकडे असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बरेच जण काय म्हणतात की आमच्या इथे हे वृक्ष नाहीये, पण तुम्ही जिथे कुठे राहता त्या ठिकाणापासून बऱ्याच लांबपर्यंत का होईना तुम्हाला हे वृक्ष मिळेलच. एकतर ते वटवृक्ष तुम्ही कुठेही पहा, रस्त्यांच्या कडेने असतात, शेतामध्ये असतात, नाही तर औदुंबराचं वृक्ष तर असतंच. दत्त महाराजांच्या मंदिराच्या आसपास ते तुम्हाला भेटेल किंवा एखाद्या शेतामध्ये भेटेल. तर तुमच्या आसपास जिथे कुठे हे वृक्ष असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सेवा करा. ही सेवा तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल तेव्हापासून ही सेवा सुरू करा आणि स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत ही सेवा तुम्ही करा. किंवा जर तुम्हाला शक्यच नसेल तर 3 दिवस किंवा 7 दिवस तरी ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही आज सेवा केली आणि उद्या तुमच्याकडून ही सेवा नाही झाली, मग तुम्ही परवा सेवा करा तरीही काहीच हरकत नाहीये. फक्त सेवा करा, असं नाही की कंटिन्यू 3 दिवसच, कंटिन्यू 7 दिवसच सेवा झाली पाहिजे. तुम्ही आज केली, उद्या नाही झाली, परवा केली तरी चालेल. या सेवेला असे काहीही नियम नाहीयेत. फक्त ही सेवा ज्यावेळी तुम्हाला मासिक पाळी असेल तेव्हा तुम्हाला करायची नाहीये. जर तुम्हाला विटाळ असेल तर त्यावेळी ही सेवा करायची नाहीये आणि सुतक असेल तेव्हाही ही सेवा तुम्हाला करायची नाहीये. ही सेवा करताना नियम असे काहीच नाहीयेत, फक्त एवढंच की मांसाहार करायचा नाहीये. म्हणजे समजा तुम्हाला ही सेवा तुम्ही आज करणार आहात तर तुम्हाला आज मांसाहार करायचा नाही, आणि जर तुम्ही आज मांसाहार करणार असेल तर ही सेवा तुम्हाला आज करायची नाहीये. ही सेवा करण्यासाठी आपल्याला कोणकोणती सामग्री लागणार आहे ते जाणून घेऊया. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला 2 वाती लागतील, तूप लागेल, दिवा, 3 पिवळी फुले, 3 पिवळ्या अखंड अक्षता, अगरबत्ती, धूप, हळद कुंकू, अष्टगंध, एक तांब्याभर पाणी, हे सर्व घेऊन आपल्याला त्या वृक्षापाशी जायचं आहे. बऱ्याच ठिकाणी वटवृक्ष असेल, औदुंबराचं वृक्ष असेल, त्याच्या आजूबाजूला असा कट्टा केलेला असतो, तर त्या ठिकाणी आपण व्यवस्थित पूजा करू शकतो. पण हे वृक्ष शेतामध्ये असतील तर त्या ठिकाणीही तुम्ही पूजा करू शकता.
तर बरेच जण काय म्हणतील की वटवृक्ष झालं, औदुंबराचं झाड झालं, याची फांदी किंवा पानं घरी आणून आम्ही त्याची पूजा करू शकतो का? तर असं अजिबात करायचं नाही आहे. तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत वटवृक्ष झालं, औदुंबर झालं, त्याची फांदी किंवा पान कसलंच तोडायचं नाहीये. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे बसा. बसल्यानंतर सर्वात आधी आपण अग्निदेवाच्या साक्षीने कोणताही उपाय, कोणतीही सेवा करत असतो, तर त्यासाठी सर्वात आधी तुम्ही जो दिवा नेलेला आहे त्याच्यामध्ये त्या दोन वाती एकत्र करून त्याच्यामध्ये तूप टाकून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही दिवाला हळदी कुंकू अक्षता लावून घ्या, फूल वाहा, दिव्याला नमस्कार करा आणि त्यानंतर तुम्ही जे पाणी नेलेलं आहे एक तांब्याभर, त्यातलं अर्धा तांब्याभर पाणी तुम्हाला दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. म्हणजे औदुंबराचं झाड असेल तर त्याच्या खोडाशी तुम्ही हे अर्पण करा, वटवृक्षाच्या खोडाशी अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाची जर तुम्ही पूजा करत असेल तर त्याच्या खोडाशी हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुम्ही तुम्हालाही लावून घ्यायचं आहे, कारण त्या ठिकाणी औदुंबराच्या वृक्षाच्या खोडाच्या ठिकाणी 64 योगिनींचा वास असतो, त्यामुळे त्यांना तुम्ही हळदी कुंकू अर्पण करून तुम्ही स्वतःलाही लावून घ्या. आणि दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना म्हणून तुम्ही अष्टगंध तिथे लावा. त्यानंतर तुम्ही ज्या पिवळ्या 3 अक्षता नेलेल्या आहेत, ह्या अक्षता तुम्हाला अखंड घ्यायच्या आहेत, म्हणजे कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा अक्षता तुम्हाला घ्यायच्या नाही आहेत. तर या त्या पिवळ्या अक्षता तुम्ही घरून घेऊन जाणार आहात, तर या 3 अक्षता तुम्हाला तुमची इच्छा बोलून त्या ठिकाणी अर्पण करायच्या आहे. त्याच पद्धतीने तुम्ही जी 3 फुलं पिवळी घेतलेली आहेत ती 3 पिवळी फुले ही तुम्हाला तुमची इच्छा बोलून त्या ठिकाणी अर्पण करायची आहे. तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं जे मस्तक आहे ते औदुंबराचं वृक्षाचं जे खोड असतं त्या खोडाला लावायचं आहे. म्हणजे आपण कसं गुडघ्यावरती बसून नमस्कार करतो डोकं टेकून, त्या पद्धतीने मस्तक लावायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमची जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला बोलायची आहे. हेच तुम्ही वटवृक्षाच्याही वृक्षाच्या तिथेही अशीच सेवा तुम्हाला करायची आहे आणि 5 मिनिटे तुम्हाला तसंच मस्तक त्या खोडावरती ठेवायचं आहे. तर यामुळे काय होतं की तुमच्यामध्ये जी निगेटिव्हिटी असते ना ती निघून जाते आणि औदुंबराचं वृक्ष झालं, वटवृक्ष झालं, त्यातली जी पॉझिटिव्हिटी असते ना ती आपल्यामध्ये येते आणि आपल्यातील निगेटिव्हिटी निघून जाते, आपल्याला सकारात्मक वाटतं आणि आपल्या मनामध्ये जे सतत निगेटिव्ह विचार येत असतात किंवा आपण सतत निगेटिव्ह बोलत असतो ना ते सगळं निघून जातं. आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि आपल्या मनामध्ये विचारही फक्त पॉझिटिव्ह येतात. तुमच्या मागे जे काही दोष आहेत ते सगळे दोष औदुंबर किंवा वटवृक्ष खेचून घेतं. मनामध्ये जी नकारात्मकतेची भावना असते, म्हणजे आपण काय म्हणतो की हां मला मूलबाळ होईल की नाही, माझं लग्न होईल की नाही, मला नोकरी मिळेल की नाही, मी या परीक्षेत पास होईल की नाही, होईल की नाही, म्हणजे आपण पॉझिटिव्हही बोलतोय आणि निगेटिव्हही बोलतोय. तर हे जे आहे ना, हे जी नकारात्मकतेची भावना आहे ना ती सकारात्मकतेमध्ये बदलेल. मग आपल्याला असं वाटणार की हां मला मूलबाळ होणारच, माझं लग्न होणारच, मी परीक्षेत पास होणारच, अशा पद्धतीने आपले विचार बदलतात. तुम्ही अनुभव घेऊन नक्की पहा. त्यानंतर आपण अर्धा तांब्याभर पाणी अर्पण केलं होतं आणि अर्धा तांब्याभर जे पाणी आपण ठेवलं होतं ते तुम्हाला प्रदक्षिणा घालताना अर्पण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला औदुंबराच्या किंवा वटवृक्षाच्या 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 3 प्रदक्षिणा घालताना तुम्हाला हे पाणी थोडं थोडं अर्पण करायचं आहे आणि हे पाणी अर्पण करून तुमची जी इच्छा आहे ही इच्छा तुम्हाला 3 प्रदक्षिणा घालताना 3 वेळा बोलायची आहे. तर तुम्ही 3 प्रदक्षिणा घालताना 3 वेगवेगळ्या इच्छाही बोलू शकता किंवा तुमची एखादी खूप महत्त्वाची इच्छा आहे की जी तुम्हाला पूर्ण व्हायलाच हवी आहे ती तुम्ही 3 वेळा बोलू शकता किंवा 3 वेगवेगळ्या इच्छाही तुम्ही 3 प्रदक्षिणा घालताना बोलू शकता. त्यानंतर तुम्ही 3 प्रदक्षिणा घातल्यानंतर तुम्हाला महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि महाराजांना परत एकदा तुमची इच्छा सांगून तुम्ही महाराजांना म्हणायचं आहे की महाराज तुम्ही माझ्यासोबत चला. यामुळे काय होतं की दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज सतत तुमच्यासोबत राहतात. तुमच्या मागे काय दुःख आहे, तुम्ही कोणत्या संकटात आहे, तुमची कोणती इच्छा आहे हे महाराज आपल्या सोबत असल्यामुळे त्यांना कळतं आणि ते ती पूर्ण करतात. या सेवेमुळे तुमची जी इच्छा आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत नक्कीच पूर्ण होईल आणि जरी नाही झाली तरी शीघ्र अतिशीघ्र ही इच्छा तुमची पूर्ण होणारच. आपली पूजा झाली, आपण घरी येताना आपल्याला पूजेच्या साहित्यामधून कोणतंही सामान माघारी आणायचं नाहीये. त्यामुळे नेतानाच काय करा, तुम्हाला जेवढं लागणार आहे तेवढंच घेऊन जा, तिथून आपल्याला परत येताना काहीही माघारी आणायचं नाहीये. ही सेवा तुम्हाला सलग 7 दिवस करायची आहे. म्हणजे तुम्ही ही सेवा जर आजपासून सुरू करणार असेल तर प्रकट दिनापर्यंत करा, मध्ये पिरियड्स आले तर स्किप करा आणि परत कंटिन्यू करा. तसं तर तुम्हाला ही सेवा 7 दिवस केली तरी चालेल, पण बरेच जण काय म्हणतील की आता आमच्या घराच्या आजूबाजूला हे वृक्ष नाहीये, बरंच लांबपर्यंत आम्हाला जावं लागेल ही सेवा करण्यासाठी, तर तुम्ही 3 दिवसाची केली तरी चालेल. पण या सेवेचा नियम आहे की ही सेवा तुम्ही 7 दिवसच करायची आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की आमच्या घरापासून हे वृक्ष खूप लांबपर्यंत आहे, पण तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्याच्यासाठी काही ऑप्शन नाही आहे, तुम्हाला ही सेवा 7 दिवसांचीच करावी लागेल. तुम्ही 3 दिवसांची करा, पण मग तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण व्हायला बराच वेळ लागेल. मग त्यापेक्षा तुम्ही ही सेवा करतानाच थोडे कष्ट होतील पण 7 दिवस करा, किंवा जर तुमच्या जवळपास हे वृक्ष असेल तर मग तर काय सोन्याहून पिवळं, मग तुम्ही ही सेवा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत सलग करा. असं नाही की 7च दिवस करा, मग सलग केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुमच्या सर्व अडचणींवरती, संकटांवरती ही सेवा करा. दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते.
तुम्हाला मुलगा हवा असेल तर मुलगा आणि मुलगी हवी असेल तर मुलगी, अशा इच्छेसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करा. अतिशय प्रभावी अशी सेवा आहे.
Shri Swami Samarth. Bless you all.